नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे अश्विन अघोर. पानपतावर विश्वास पडल्याचं दुःख आहे, पण मित्र हो, यूट्यूबवरील घनघोर या चॅनेलचे कर्ते धर्ते संपादक, पर्यावरण या विषयाला वाहून घेतलेले तरुण पत्रकार यांचं कावीळ सदृश्य आजारानं आणि यकृत याचं प्रत्यार्पण करायचं की नाही हा विचार चालू असताना काल अकस्मात त्यांचं निधन झालं. मी अत्यंत दुःखी आहे. पानपतावर विश्वास पडल्यानंतर जे दुःख महाराष्ट्राला झालं तसं मला दुःख आहे, पण समाधान एवढंच आहे की अब्दालीला असा चोप दिला होता की त्यानंतर पुन्हा वायव्येकडून आक्रमण झालं नाही. तसं हिंदू हिताची, हिंदुत्वाची जी प्रसारमाध्यमांमध्ये एक संघटित शक्ती नव्हतीच मुळी, ती निर्माण करण्यात ज्या मोजक्या पत्रकारांनी गेले काही वर्ष आपली सर्व शक्ती, सर्व आपली ऊर्जा वापरली होती, त्या लॉबीचा, संघटित शक्तीचा अश्विन अघोर हा एक महत्त्वाचा आणि तरुण आश्वासक असा सदस्य होता. तो गेला याचं दुःख आहे, पण त्यांनी जे काम निर्माण करून ठेवलं आहे की जे अनेक वर्ष होईल होईल असं वाटलं होतं आणि होत नव्हतं, ते काम त्यांनी केलं आहे, ते आता थांबणारं नाही याचं समाधान आहे. अश्विन अघोर आणि मी, आमचा परिचय तुम्हाला सांगितलं तर विश्वास बसणार नाही, केवळ अर्ध्या तासाचा आहे प्रत्यक्ष परिचय. कामाचा आहे तो भाग वेगळा. मुंबईला दीनानाथ नाट्यमंदिरामध्ये काही कारणानं आम्ही एकत्र आलो, अर्धा तास गप्पा मारल्या. त्यांची पत्नी राधिका या देखील समवेत होत्या. त्या अल्पकाळामध्ये ते इतक्या नम्रपणे बोलले, इतक्या अभ्यासूपणे त्यांनी आपला विषय मांडला, जो काही चर्चा आम्ही करत होतो तो विषय, आणि त्यांनी अशी जवळीक निर्माण केली की त्यांना विसरणं हे शक्य नव्हतं. ते अत्यंत माझ्या जवळच्या मित्रांपैकी एक झाले होते.
त्यांचं महत्त्व काय आहे ते मी आपल्याला आत्ता सांगितलं की हिंदुत्वनिष्ठांची लॉबी, हिंदुत्वनिष्ठांच्या प्रसारमाध्यमाची एक संघटित शक्ती निर्माण करण्यातले ते एक शिल्पकार होते. तो दुवा आज निखळलेला आहे. कसं असतं पहा, त्यांच्या कामाचं महत्त्व लक्षात घेण्यासाठी हा विषय जरा खोलात जाऊन समजून घेतला पाहिजे की मुळात हिंदुत्वनिष्ठ हा प्रत्येकजण स्वतंत्र बेट असतो, ते एकत्र येऊन काम करत नाही. त्यांना ते कळत असतं की एकत्र येऊन काम करायला पाहिजे, पण काही ना काही कारणामुळं तो प्रत्येकजण स्वतंत्रपणे काम करत असतो. आत्ता पहिल्यांदा प्रसारमाध्यमांमध्ये हिंदुत्वनिष्ठ ज्यांना काही सांगायचं, ज्यांची क्षमता आहे सांगण्याची आणि समाजावर प्रभाव पडण्याची ज्यांची शक्ती आहे, त्यांना एकत्र येऊन संघटित शक्ती निर्माण करावी अशी वाटली. त्यामध्ये अश्विन अघोर सामील झाले, याचं मला कौतुक आहे. अश्विन अघोर यांचा पर्यावरण हा आवडीचा अभ्यासाचा विषय, पण राजकीय पर्यावरण हे सुद्धा तेवढंच कलुषित, तेवढंच दूषित आहे याची त्यांना जाणीव होती. आणि हे वातावरण राजकीय स्वच्छ करायला पाहिजे. मुद्रित प्रसारमाध्यम आणि इलेक्ट्रॉनिक दृकश्राव्य माध्यम या दोन्ही याच्यात त्यांनी काम केलेलं आहे. अनुभव त्यांच्याकडे चांगला होता. पण मुख्य म्हणजे लोकमान्य टिळक जे म्हणाले ते आतून काहीतरी खदखदत होतं की जे काही चाललंय ते बरोबर नाही असं त्यांना वाटत होतं. आणि त्या दृष्टीनं मग स्वस्थ न बसता काहीतरी करायला पाहिजे म्हणून लॉबी निर्माण करण्याचं त्यांनी ठरवलं आणि त्यात ते सहभागी झाले, हे मला खूप मोठं वाटतं. आता हे जे मी सारखं सांगतोय की लॉबी निर्माण करणं, कारण हा विषय किती उपेक्षित आहे ते मला माहिती आहे. आता पहा, हिंदुत्वनिष्ठांची राजकीय संघटना सुरुवातीची म्हणजे जनसंघ. जनसंघाचा जन्मच मुळी संसदेमध्ये हिंदुत्व हा शब्द उच्चारावा म्हणून झालेला आहे. गांधी हत्येनंतर संघावर जेव्हा बंदी आली तेव्हा संसदेमध्ये संघाची बाजू घेणारा एकही खासदार नव्हता. हे जेव्हा श्यामाप्रसाद मुखर्जी आणि समविचारी लोकांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी जनसंघाची स्थापना केली की संसदेच्या पटलावर हिंदुत्वाची बाजू, तो विषय कोणीतरी लावून धरला पाहिजे. हा विषय किती गंभीर आहे, हिंदू हिताकडे किती दुर्लक्ष होतं हे कळावं म्हणून आणखीन एक उदाहरण मी देतो. स्वातंत्र्यप्राप्तीच्या ज्या वाटाघाटी झाल्या त्या तीन प्रभावी शक्ती होत्या. इंग्रज, त्यांच्या वतीनं माउंट बॅटन, मुस्लिम लीग त्यांच्या वतीनं मोहम्मद अली जिना, आणि मग हिंदूंच्या वतीनं काँग्रेस. पण काँग्रेसच्या वतीनं कोण? गांधी नाही, नेहरू नाही, पटेल नाही.
मग काँग्रेस हिंदूंच्या वतीनं कोण बोलत होतं काँग्रेसच्या माध्यमातून? मौलाना अबुल कलाम आझाद. 47च्या आधी 6 वर्ष ते काँग्रेसचे अध्यक्ष होते. यामागे काही योजना होती किंवा काय हे बघायला पाहिजे. पण मौलाना अबुल कलाम आझाद हिंदूंची बाजू कशी मांडणार याची कल्पना आपण करू शकतो. अधिकृतपणे माउंटबॅटन आणि मोहम्मद अली जिना यांच्याबरोबर अधिकृतपणे स्वातंत्र्यप्राप्तीच्या वाटाघाटी झाल्यानंतर मौलाना अबुल कलाम आझाद चोरून मुसलमानांची वेगळी बाजू मांडण्यासाठी माउंटबॅटनना भेटत असत. असं करताना दोनदा गांधींनी त्यांना पकडलंय आणि कान उघडणी केले की तुम्ही काँग्रेसचे अध्यक्ष आहात, तुम्ही सगळ्यांच्या वतीनं बोललं पाहिजे, मुसलमानांच्या वतीनं स्वतंत्रपणे असं तुम्ही नाही बोलायचं. हिंदू हिताकडे इतकं दुर्लक्ष होतं. हा विषय अधिक नीटपणे समजावा म्हणून आणखीन एक उदाहरण मी देतो. मी या विषयावर हिंदुत्वनिष्ठांची लॉबी आपण कधी तयार करणार प्रसारमाध्यमामध्ये, या विषयावर मी सरसंघचालक असताना बाळासाहेब देवरसांशी नागपूरमध्ये संघाच्या कार्यालयात बोललेलो आहे. त्यावेळेला हेडगेवार जन्मशताब्दी वर्ष होतं ते, आणि संघानं हेडगेवारांच्या नावानं, हेडगेवार हे संघाचे संस्थापक, त्यांच्या नावानं संपूर्ण भारतात 2000 सेवा प्रकल्प सुरू करायचा संकल्प सोडला होता. मी बाळासाहेबांना म्हटलं आपण 1900 प्रकल्प सुरू करूया, 100 प्रकल्पांचा. मग बाळासाहेब म्हणाले मग 100 प्रकल्पांचं काय करायचं? म्हटलं 100 प्रकल्पांसाठी तुम्ही जो निधी गोळा करून ठेवलेला आहे, बाजूला काढून ठेवलेला आहे, तो आपली जी प्रसारमाध्यमं आहेत संघाची, ऑर्गनायझर आहे, पांचजन्य आहे, विवेक आहे, तरुण भारत आहे, यांच्या संपादकांना बोलवा आणि त्यांच्या हाती सुपूर्द करा. त्यांना सांगा की तुम्हाला जेवढं वाढवता येईल आपलं प्रभाव क्षेत्र तेवढं वाढवा, असं आपण करूया. कारण आपली लॉबी नाही. आपल्याला असं का वाटत नाही हो की इंडिया टुडेसारखं संघाचं साप्ताहिक असावं, टाइम्स ऑफ इंडियासारखं किंवा हिंदू किंवा स्टेट्समनसारखं आपलं एखादं दैनिक असावं. बाळासाहेब हसले, ते म्हणाले तुम्ही म्हणता ते सगळं बरोबर आहे हो, हे बोलायला ठीक आहे, पण संघाच्या कामाची काही एक पद्धत आहे, संघाने अग्रक्रम ठरवलेले आहेत. प्रसार माध्यम हा संघाच्या अग्रक्रमामध्ये 19व्या क्रमांकावर आहे. आधीचे 18 विषय आम्हाला अधिक महत्त्वाचे आहेत, त्यांना निधी देऊन उरलेला निधी 19व्या क्रमांकासाठी खर्च होऊ शकतो. हा क्रमांक जेव्हा वरती जाईल तेव्हा तुम्हाला अधिक निधी मिळेल, असं बाळासाहेबांनी माझी समजूत काढली. तेव्हा हा विषय किती कठीण आहे पहा.
मग संघ कधी सुरू करेल किंवा न करेल याची वाट न बघता गेल्या काही वर्षामध्ये दृकश्राव्य माध्यमातून हिंदू हिताची एक लॉबी, हिंदू हिताचा पाठपुरावा करणाऱ्या लोकांची संघटित शक्ती निर्माण करण्याचा प्रयत्न झाला. त्या प्रयत्नांना अश्विन अघोर हा तरुण पत्रकार हातभार लावत होता, सक्रिय होता त्याच्यामध्ये. याचा मला अभिमान आहे, याचं मला समाधान आहे. त्यामुळे ते गेल्याचं दुःख विश्वास गेल्या, पानपतावर विश्वास पडल्याचं, विश्वासराव पडल्याचं आहे. पण समाधान असं आहे की त्यांनी जे काम सुरू करून ठेवलं आहे ते आता थांबणार नाही. ही लॉबी आता पुढे वाढत जाणार आहे. याच्यातून आणखीन दुसरं काय मला जाणवलं पहा, की हिंदुत्वनिष्ठांची लॉबी नव्हती, ती लॉबी निर्माण झाली. त्या लॉबीचा समाज माध्यमावर काही प्रभाव पडतो का? काही जवळीक निर्माण झाले का? काही संवाद निर्माण झाला आहे का? का आम्ही नुसते बोलतो आणि ते हवेत विरून जातं? नाही. अश्विन अघोर आजारी पडल्यानंतर त्यांना वैद्यकीय उपचारासाठी आर्थिक सहाय्याची जी आवश्यकता होती ती हवी आहे. आवश्यकता पूर्ण करणं अत्यंत आवश्यक आहे. हे जेव्हा लोकांना कळलं तेव्हा अल्पावधीत 28 लाख रुपये लोकांनी निर्माण केले, लोकांनी उभे केले आणि सुपूर्द केले की हे घ्या, पण उपचार करा, तुम्ही एकटे नाही आहात, तुमच्या मागे समाज आहे. ही भावना केवढं तरी मोठं समाधान देणारी आहे. हिंदू हित, हिंदू संघटन आणि हिंदूंचं भवितव्य हे ज्यांचे चिंतेचे विषय आहेत त्यांना ही केवढी तरी मोठी आश्वासक गोष्ट आहे की हिंदू हितासाठी काम करणाऱ्या लोकांसाठी समाज मागेल ते द्यायला तयार आहे. तुम्ही काम करा. अहो, या लोकवर्गणीतूनच आचार्य अत्र्यांचा मराठा निर्माण झाला, लोकमान्य टिळकांचा केसरी निर्माण झाला. ती परंपरा हिंदू हितासाठी मात्र आपण ती कोणी करत नव्हतं, ती आता सुरू झाली. याचा मला एक साक्षात्कार आहे. हा समाज संघटित समाज शक्तीचा हा साक्षात्कार आहे, तो अश्विन अघोर यांच्या निमित्तानं घडला. खूप मोठी शक्ती, खूप मोठी अनुभूती आपल्याला मिळाली. आता हे काम किती महत्त्वाचं आहे अगदी थोडक्यात सांगतो. राष्ट्रवाद आणि धर्मनिरपेक्षतावाद हे दोन विषय भारतामध्ये अत्यंत विकृत पद्धतीने काँग्रेसनं मांडलेले आहेत, तर ते नीट मांडले जाणं आवश्यक आहे. त्यासाठी या लॉबीचा वापर झाला पाहिजे. सर्वसामान्य माणसाला राष्ट्रवाद म्हणजे काय ते कळलं पाहिजे, सर्वसामान्य माणसाला धर्मनिरपेक्षतावाद म्हणजे काही कळलं पाहिजे, आणि तो हिंदू आहे या हिताला कुठेही बाधा न होता हे दोन विषय पुढे गेले पाहिजेत.
असं करताना भालजी पेंढारकर मला एकदा म्हणाले होते, ते वाक्य मी सांगतो की आपण आपलं काम करत राहावं, पण नेहमी एक गोष्ट ध्यानात ठेवावी की शत्रू आपल्यापेक्षा 10 पावलं पुढे असतो. म्हणजे मग आपल्या कामात शैथिल्य येत नाही आणि आपल्या गतीला कोणत्याही प्रकारे बाधा उत्पन्न होत नाही. तर हे जे काम आहे अश्विन अघोर आणि बाकीच्या पत्रकारांनी निर्माण केलेलं, ते पुढे जर न्यायचं असेल तर आपल्याला गतिमान, युद्धमान असं राहायला पाहिजे आणि समाजानं हे लक्षात घेतलं पाहिजे आणि समाजानं नेहमी साह्याचा हात पुढे केला पाहिजे. आता राधिका अघोर यांच्याविषयी, त्या समर्थ आहेत, त्या खंबीर आहेत. त्यामुळे अश्विन अघोरचं जे काम अपुरं राहिलेलं आहे ते काम पुढे नेण्यामध्ये त्या तेवढाच मोठा मोलाचा वाटा वैयक्तिक दुःख कालांतरानं बाजूला सारून ते काम करण्यासाठी त्या पुढे येणार आहेत याची मला निश्चिती आहे. मी माझी श्रद्धांजली अश्विन अघोर यांना वाहतो आणि संपूर्ण समाज तुमच्या कामाच्या मागे उभा आहे असं आश्वासन वैयक्तिकरित्या आणि समाजाच्या वतीनं राधिकाताईंना देतो. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.